नाही, खरं म्हणजे ही जी वारकरी परंपरा आहे आणि वारकरी परंपरेला अनुसरून आता खूप मोठ्या प्रमाणावरती गावखेड्यामध्ये सप्ते उभारले जातात आणि हे सप्ते खास करून आता जे उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर गावागावात सप्ते उभारतात. सप्ते उभारण्याविषयी आपलं मत काहीच नाही. खरं तर लोकांच्या प्रबोधनासाठी, जागृतीसाठी साधू संतांना सुरू केलेली ही परंपरा आहे, कारण त्यामधून लोकांची जागृती व्हावी, लोककल्याणकारी कार्य उभं राहावं, ही त्यामागची या वारकरी संप्रदायातल्या मूळ संतांची भूमिका होती. परंतु कालांतरानं काय झालं की सप्ते हे आर्थिक व्यवहाराचे फार मोठे केंद्रबिंदू झालेले आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर या सप्त्यामधल्या वर्गण्या ह्या थोड्या थोडक्या नसतात. आज छोट्या लोकसंख्येचं जर गाव जरी असलं तर कमीत कमी एका सप्त्याची वर्गणी ही 10 लाख रुपयापर्यंत जाते आणि जर मोठं गाव असेल तर ही 30 लाख, 40 लाख, काही गावांची तर 1.5-1.5 कोटीपर्यंत, 1-1 कोटीपर्यंत वर खर्च जातो या सप्त्याचा. प्रश्न असा आहे की जेव्हा तुमच्याकडं शिक्षणासाठी पैसा नसतो, आरोग्यासाठी पैसा नसतो, अशा वेळी तुम्ही कर्ज काढता, सावकाराकडे जाता, बरोबर? परंतु जेव्हा देवासाठी वेळ येते किंवा देवासाठी देणगी देण्याची वेळ येते, तेव्हा मात्र तुम्ही काही करून खस्ता खाऊन रुपया रुपया जमवलेला पैसा या सप्त्यांसाठी, देवासाठी, मंदिरांसाठी तुम्ही देता. तो दिलाच पाहिजे, कारण तो आपला धर्म आहे आणि धर्मासाठी आपण स्वाभिमानी असणं हे तितकंच खरं आहे. परंतु अगदी अंधभक्तीनं आणि कुठल्या तरी अनुचित मार्गानं जर आपण जात असू तर त्यामध्ये सुधारणा करणं हे देखील आपलं काम आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर जैन असतील, मारवाडी असतील, सिंधी समाज असेल, या समाजाकडे थोडं पहा, कारण या समाजाची जास्त मंदिरं नसतात, जास्त धार्मिक ठिकाणं नसतात. एकाच ठिकाणी अत्यंत सुशोभितपणे त्यांनी मंदिरं केलेले असतात, त्या ठिकाणीही त्यांचे धार्मिक कार्यक्रम होतात. परंतु त्यातली त्यात त्यांच्या धार्मिक ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सोय केलेली असते, भक्त निवास असतात आणि अत्यंत स्वच्छ असतात आणि शिस्तबद्ध त्या ठिकाणी लोक येतात. 2-2 दिवस, 3-3 दिवस मोफत राहतात, कुटुंबासह येतात. आणि त्याही पलीकडं काही ठिकाणी तर त्यांनी त्यांच्या मुलांसाठी वसतिगृहाची सोय केलेली, शिक्षण संस्था त्या धार्मिक ट्रस्टनं उभा केलेल्या आहेत आणि इतकं दर्जेदार शिक्षण त्या संस्थेमधून दिलं जातं. असे उपक्रम आपण का नाही सुरू केले? आपण प्रत्येक गोष्ट सरकारकडे मागतो. आपण सरकारकडे आरक्षण मागतो, आपण सरकारकडे शिक्षण संस्था सुधारण्याची मागणी करतो, आपण सरकारकडे शाळा नीट करण्याची मागणी करतो, बरोबर? म्हणजे असंख्य प्रश्न आपण सरकारकडे मांडतो, परंतु ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येते त्यावेळेस मात्र आपण हात झटकतो किंवा निशब्द होतो, त्यावरती आपण विचार करत नाही. मग माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही मंदिराला देणगी द्या, परंतु ज्या मंदिराला देणगी देताय त्या मंदिरानं तुमच्या मुलांसाठी एखादं वसतिगृह बाजूला सुरू केलं आहे का? तुमच्या मुलांसाठी त्यानं एखादी शिक्षण संस्था सुरू केली आहे का? आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये दर्जेदार शिक्षण देणारे त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग, शिक्षक वृंद त्यांनी त्या ठिकाणी नेमलाय का, याचा विचार आपण केला पाहिजे. असं जर केलं तर बरेचसे प्रश्न आपले कमी होतात. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये शिक्षण हे महत्त्वाचं आहे, आरोग्य महत्त्वाचं आहे आणि तिसरी गोष्ट आनंददायी जीवन किंवा व्यवस्थित जीवन जगता येणं, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग ह्या तीन गोष्टी जर तुम्हाला तुमच्या धार्मिक कार्यातून साध्य होत नसतील तर त्या धार्मिक कार्याला अर्थ नाही, त्या सप्त्यांना सुद्धा अर्थ नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर कुठलाही महाराज असेल, कुठलाही साधू असेल, संत असेल, तो असे परिवर्तनवादी विचार आज मांडताना कोणी दिसत नाही. ज्या 12व्या शतकापासून, नामदेवापासून तुकोबापर्यंत ज्या साधू संतांनी समाजाच्या उद्धारासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं, समाजाच्या उद्धारासाठी स्वतःचा प्रपंच म्हणा, स्वतःचं आयुष्य म्हणा, हे अर्पण केलं, त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या विचारासाठी जोपासण्यासाठी आज सप्त्याच्या माध्यमातून हे महाराज लोक काय दिशा देत आहेत आणि काय करतायत याचं देखील आपण विचार केला पाहिजे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य माणूस, शेतकरी वर्ग हा बहुतांश खेड्यामध्ये राहतो आणि खेड्यामध्ये राहत असताना नंतरच्या म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर शिक्षणामध्ये मामासाहेब जगदाळे असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, यांनी गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून शिक्षण संस्था सुरू केल्या आणि त्या संस्था चालवण्यासाठी दारोदार भटकले, दारोदार फिरले, देणग्या जमा केल्या, भिक्षुकी मागितली आणि तुमच्या मुलांना चांगलं शिकता यावं यासाठी त्यांनी या शिक्षण संस्था उभा केल्या. त्यांच्यानंतरच्या कार्यकाळामध्ये शिक्षण सम्राट अनेक झाले, परंतु त्यांनी शाळा कशासाठी सुरू केल्या तर त्या आर्थिक उत्पन्नासाठी सुरू केल्या.
म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की राजकारणी लोकांनी समाजाचं जेवढं वाटुळं केलं नाही तेवढं वाटुळं जर कोणी केलं असेल स्वातंत्र्यानंतर, तर ते फक्त शिक्षण सम्राटांनी केलेलं आहे. आता याचा अनेकांना राग येईल, परंतु ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. त्याचं कारण असं, कारण शिक्षण संस्था सुरू केल्यानंतर दर्जेदार शिक्षण शेतकऱ्यांच्या मुलांना भेटावं हा दुय्यम हेतू या शिक्षण संस्था चालकांनी ठेवला. पहिला हेतू त्यांनी हाच ठेवला की त्या शिक्षण संस्थेतून आपल्याला उत्पन्न किती भेटते आणि मग त्यासाठी त्यांनी ज्या शिक्षण संस्थेवरती शिक्षकांच्या भरती केली किंवा शिक्षक वृंदांच्या नेमणुका केल्या, त्यावेळेस त्यांनी तो शिक्षक आपल्याला किती डोनेशन देतोय, किती म्हणजे पैसा देतोय हेच पाहिलं गेलं. आणि मग पैशावरती जर शिक्षकांच्या नेमणुका होत असतील आणि झाल्या असतील तर ते तुम्हाला कुठली गुणवत्ता आणि कुठलं दर्जेदार शिक्षण देऊ शकतील हा प्रश्न म्हणजे मागच्या काही 30-40 वर्षात आपल्या डोक्यामध्ये कधीच आला नाही. आणि त्याचं कारणही असं आहे, कारण ज्या काळामध्ये ह्या शिक्षण संस्था उभा राहिल्या त्या काळामध्ये मुळामध्ये आपल्याकडे शाळाच नव्हत्या, शिक्षणच नव्हते. म्हणून कसली का असताना शाळा उभा केली म्हणून आपण त्या ठिकाणी जायचं आणि अशा शाळा किंवा संस्था चालकावर प्रश्नचिन्हही त्या काळामध्ये कुणी उपस्थित केले नाही, हे पण वस्तुस्थिती आहे. परंतु त्या शिक्षण संस्था चालकांनी कधीही आपल्या संस्थेमधून गुणवत्ता किती निर्माण होते, किती गुणवंत विद्यार्थी निर्माण होत आहेत याकडे कधीही लक्ष दिलं नाही. आणि त्यामुळे असे शिक्षक ज्यांची सर्व्हिस 20 वर्ष 30 वर्ष झाली असेल त्या कालावधीमध्ये विचार करा की आपल्या किती पिढ्यांचा कचरा झाला असेल, किती पिढ्या आपल्या उद्ध्वस्त झाल्या असतील. म्हणजे ज्याच्यामध्ये खरी गुणवत्ता आहे तो तर समजा पुढे जाणारच आहे, परंतु अयोग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळं, अर्धवट शिक्षण मिळाल्यामुळं आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मुलांच्या मागच्या 30 वर्षामध्ये शैक्षणिक हाल झाले, शैक्षणिक संकट त्यांच्या समोर निर्माण झाले आणि त्यांना नेमकं कुठं जायचंय, कुठल्या वाटेवर जायचंय याचं मार्गदर्शन न मिळू शकल्यामुळं शेतकऱ्यांची आणि ग्रामीण भागातली प्रगती जर तुम्ही पाहिली असेल तर ही 2010 पर्यंत अत्यंत खालच्या पद्धतीमध्ये होती. आणि आता आता थोडी जी मुलं ग्रामीण भागातली शिकायला लागलीत, पुढं जायला लागलीत, त्यांना मार्ग दिसायला लागलेत. त्याचं कारण असं आहे की अलीकड आलेला जो सोशल मीडिया असेल त्या सोशल मीडियामधून त्यांना प्रगतीच्या विदेशाच्या वाटा दिसू लागल्या. परंतु ह्या वाटा दाखविण्याचं काम आपल्यामधल्या शासनानं, सरकारनं, संस्थाचालकांनं किती प्रामाणिकपणे केलं याचा विचार नक्की केला पाहिजे. आणि आजही तुम्ही जर पाहिलं तर बोटावर मोजण्या इतक्या दर्जेदार शिक्षण संस्था आहेत. बाकीच्या संस्थांना लोकांच्या मुलांचं काय होतंय, त्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतंय की नाही होतंय ह्याच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. आणि तसं जर पाहिलं तर आज पालकही एवढा आक्रमक आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, वेळ निघून गेली, पैसा निघून गेला आणि संधी निघून गेल्यानंतर आलेलं शहाणपण काहीच कामाचं नाही. तशी अवस्था आजच्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची झालेली आहे. कमी वेळेत आता तुम्हाला फार मोठा पल्ला गाठायचा आहे आणि त्या संधी तुम्हाला प्राप्त करायच्या, ही स्पर्धा आता सुरू झालेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. विषय आपला सप्त्यापासून, देवधर्मापासून सुरू झालेला होता, परंतु आपण दुसऱ्यांच्या हाताकडं पाहण्यापेक्षा आपण आपल्या ज्या हातात आहे त्याचं सोनं केलं पाहिजे, त्यामधून संधी आपण निर्माण केल्या पाहिजेत आणि आपला पैसा जो अशा कामाला जातो त्या कामातून आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या विकासासाठी दर्जेदार विचार त्यातून निर्माण होतोय की नाही, दर्जेदार दिशा आपल्याला मिळते का नाही, असे सप्ते आता गावोगाव घालण्याची गरज आहे. आणि त्या सप्त्यामधून आपण आपल्या गावाची प्रगती, आपल्या मुलांची प्रगती साधली पाहिजे. आणि अशी जर प्रगती साधत असेल तर असा लोक उद्धाराचा सप्ताह सत्कारणी लागला आणि साधू संत महात्म्यांचा जो काही वारकरी संप्रदाय आहे त्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.